हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहोत, वर्गमूळ. बरोबर आहे. वर्गमूळ कसे काढावे एकदम आपण सोप्या पद्धतीने आणि ट्रिक्स पद्धतीने आपण शिकणार आहोत. चला तर स्टार्ट करूया. आता बघा, आता स्टार्ट करण्याच्या पहिले याच्यामध्ये बघा हे नंबर दिलेले आहेत, यांची जोड्या दिलेल्या आहेत, आपण याच्या मदतीने वर्गमूळ काढणार आहोत. ठीक आहे. तर बघा नंबर दिले 1 4 9 6 5, हे लक्षात घेऊन घ्यायचं आहे. एकचं पियर किती आहे, 1 9 आहे, 4चं 2 8 आहे, 9चं 3 7 आहे, 6चं 4 6 आणि 5चं 5 आहे. हे पियर आहे. ठीक आहे. याच्या मदतीने आपण वर्गमूळ कसे काढतात ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. चला तर स्टार्ट करूया. याच्यामध्ये बघा पहिला जे उदाहरण दिलेलं आहे 1819, याचं मला वर्गमूळ काढायचं आहे. तर प्रथम विचार काय करायचा आहे, एक एक स्थानी संख्या किती आहे, 9 आहे. बरोबर आहे. आता 9 कुठे, इथं आहे 9. 9चं पियर काय, 3 आणि 7. ते काय करायचं, पियर लिहून घ्यायचं, 3 आणि इथं 7 लिहून घ्यायचं. बरोबर आहे. आता विचार काय करायचा आहे, या दोन संख्येचा विचार करायचा आहे. 18 कोणाच्या जवळपास वर्ग आहे, तर बघा 18 आहे, 4 आणि 5 या दोन्हीच्या मधात याचा वर्ग करायचा. दोन्हीच्या मधात याचं काय वर्गमूळ आहे, बघा दोनच्या मधात बघा 18 आहे, बघा 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25. बरोबर आहे. हे दोन्हीच्या मधात आहे संख्या, म्हणून आपण दोन्ही नंबर घेतले 4 आणि 5. आता करायचं काय बघा समोर, तर विचार आता करायचा आहे की याच्यामध्ये 18 कोणाच्या जवळपास आहे, दोन्हीमध्ये 16च्या जवळपास आहे. बरोबर आहे. मग काय करायचं, 16चा वर्गमूळ किती आहे, 4 आहे. मग काय करायचं, दोन्ही साईडला 4 लिहून घ्यायचं. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा इथं याचा वर्गमूळ 43 आहे की 47 आहे, कसं ओळखायचं? बरोबर आहे. हे दोन्ही आपल्याला माहित आहे का दोन्ही कोणाचं एक, दोन्हीपैकी एक कोणाचा वर्गमूळ असेल ना, तर मग करायचं काय, तर बघा हे 18 आहे ना, इथं लिहून टाकायचं 18 इथं. बरोबर आहे. ज्याचा वर्ग काढलाय बघा इथं 16, 16चा डिफरंट बघा इथं कितीचा आहे, 2चा आहे फरक, आणि 25चा बघा 25 आणि 18चा फरक कितीचा आहे, 7चा आहे. मग याचा जवळपास कोणता आहे, 2चा फरक आहे, म्हणजे लहान संख्या किती यायची, 4 आहे. म्हणजे इथं लहान संख्या आहे, ही मोठी संख्या असणार, बरोबर आहे, आणि कोणती असणार, ही लहान संख्या असणार, असं आपलं गृहीत धरायचं आहे. तर बरोबर आहे. आता 18 जवळपास किती आहे, 16 आहे, म्हणजे ही लहान संख्या असणार. मग काय करायचं, याच्यामध्ये लहान संख्या कोणती आहे, 43, म्हणजे याचं वर्गमूळ किती असणार, 43 असणार. ठीक आहे, या ठिकाणी कळालं. आता बघा दुसरा बघा, आता दुसरीकडे जाऊ आपण. दुसरा जो प्रश्न आहे बघा 7396, याचा वर्गमूळ काढायचा आहे. सेम तसंच करायचं आपल्याला. काय करायचं आहे, एकक स्थानी संख्या 6 आहे ना, 6चं बघा पियर घ्यायचं, 4 आणि 6 आहे, मग लिहायचं 4 आणि 6 पियर आहे. ठीक आहे. आता नंतर करायचं काय, 73 कोणाचा जवळपास वर्गमूळ आहे, वर्ग आहे. बघा 8 8 64 होते, नंतर 9 9 81, म्हणजे 8चा वर्ग किती होतो, 64 होतो, आणि 9चा वर्ग 81 होतो. बरोबर आहे. मग 64 आणि 81च्या मधोमध ही संख्या असणार, म्हणून आपण 8 आणि 9 घेतले. बरोबर आहे. आता याच्यामध्ये बघा की 73 कोणा जवळपास आहे, 81च्या जवळपास नाही आहे, कोणाच्या जवळपास आहे, 64च्या. मग 64चं वर्गमूळ किती आहे, 8 आहे. मग काय करायचं, दोन्ही साईडला 8 लिहून घ्यायचं.
ठीक आहे, आता करायचं काय, हे 73 आहे तसं लिहून टाकायचं खाली आणि याच्यामधला फरक काढायचा. 64 आणि 73मधला फरक किती होते? 9 होते, 9चा फरक आहे. आणि 81 आणि 73 याच्यामधला फरक किती होतात? 70, 73 आणि 7 80, 8, 8चा फरक, बरोबर आहे. मग याचा जवळपास संख्या कोणती असणार? 9 असणार की 8 असणार? 8 असणार. मग याचा फरक कितीचा आहे? बघा मोठी संख्या आहे, बरोबर आहे. मोठी संख्याचं जवळपास असणार म्हणजे मोठी संख्या याच्यामध्ये कोणती आहे? 86. म्हणजे याचं वर्गमूळ किती असणार मित्रांनो? 86 असणार. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचं आहे बघा, मी हे दोन जे दिले वर्गमूळातमध्ये हे दोन संख्या दिले, हे तुम्हाला होमवर्कमध्ये करायचं आहे. तोपर्यंत मला कमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला आणि याचं उत्तर पण द्यायचं आहे. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, टेक केअर.